सोडा. पुन्हा. ही जागा खूप कडक झाली आहे. त्याच्यामुळे माहिती आहे का तुम्हाला, कुठे जर हार्ट याच्यावर बसले की दुखणं सुरू होते. पुन्हा लांब श्वास घ्या, सोडा, बस. पुन्हा घ्या, पुन्हा, पुन्हा घ्या, सोडा, पुन्हा, पुन्हा, पुन्हा. तुम्ही फुगवू नका बॉडी, एकदम रिलॅक्स ठेवा, निवांत मानाशी.
नाही नाही.
पुन्हा घ्या, पुन्हा. एकदा लांब श्वास घ्या. लूज ठेवा बॉडी.
जागा
आणि एकदा उठले नाही लागायचं, हे बंद करा, बस.
त्यालाच पण
पुन्हा, पुन्हा.
श्वास घेऊन पाहिजे का?
नाही सोडायचं ना. पुन्हा घ्या, सोडा, पुन्हा, पुन्हा, पुन्हा. कडक नका करू बॉडी, लूज ठेवा.
ना बाबा.
पुन्हा.
झालं.
आजा पुन्हा. लांब श्वास घ्या.
हे जे दुखणं ना ते आहे.
तेच तेच. पुन्हा. चला आता ढिले ठेवा बॉडी, ढिली ठेवा पूर्ण. दीर्घ लांब श्वास घ्या, सोडा. पुन्हा एकदा घ्या, सोडा. बस. एक पाय इकडे टाका, एक पाय इकडे टाका. दीर्घ लांब श्वास घ्या, सोडा. पुन्हा. लूज असं करा थोडं, लूज ठेवा. पुन्हा, बस. पुन्हा एकदा. बस. पुन्हा, बस. वाका खाली. हा, मानाशी घ्या. लांब श्वास घ्या, सोडा. पुन्हा, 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 पुन्हा.
अशी ठेवा आता. असं खाली हात ठेवा. पुन्हा लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा घ्या. पुन्हा, पुन्हा. हाच पाय ना?
हो, दुखते आमची.
बस.
हाय, खूप दुखते तिथे आमची. आई बाप्पा, खूपच लागलाय दुखलं.
तुमचे आता पण ते नस लागते ना?
थांबा ना, नका प्लीज.
2 मिनिटं, 2 मिनिटं, बस बस, झालंच आहे तुमचं.
आई, खूप खूप दुखते हो. आई, मला नाही सहन होत आहे.
हो, सोडा सोडा सोडा, ढिलं सोडा, ढिलं. बस बस बस.
ते थोडं होतं.
हां, घ्या, बसा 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 बसा. हां, वाका पुन्हा. बस, खाली हात करा, हात हात समोर करा. हां, बस, तसंच राहा. हात समोर. हां,
आई गं, काय झाल्यासारखं वाटते ते.
हं.
हां, या, पुन्हा बसा.
ड्रेस मान घालून उठव.
सरळ सरळ सरळ, तसंच राहा. घ्या. चालून घ्या, थांब. लेट. चालून बघा, असं नाही उठायचं, असं उठायचं.
चला
आता दुखलं.
बघा, जर दुखला आज अंग तर घाबरायचं नाही, कारण तुमच्या आतमधल्या नसा पूर्ण मोकळ्या झाल्या.
हा. हे बोट आहे ना, असं वाटतं माझं ते चिरून आहे, जखमा होणं अशासारखं ते एवढं दुखत होतं.
हा.
बापरे बाप.
चला थोडंसं
कोणतंच दुखायला आता.
बसा. सांगा कसं वाटतं तुम्हाला?
नाही, काही मोकळंच वाटलं. बोटच खूप दुखत होते.
दुखत होत आहे ना?
हा ना.
नस लागली.